तर मंडळी, तुम्हाला कधी असं वाटलं होतं का की आपणास मे महिन्याच्या 20 तारखेलाच मान्सूनसारखा पाऊस बघायला मिळेल? तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा आज तुम्हाला घेऊन जाणार आहे पाटण तालुक्यातील उलटा धबधबा बघायला. कारण मे महिन्याचा हा धबधबा पुन्हा बघायला मिळेल की नाही काय माहीत, पण त्याआधी आपण गुजरवाडी गावातील श्री खंडोई देवीचं मंदिर पाहून ढगांची चादर पाहणार आहे व पुढे जाऊन रिव्हर्स वॉटरफॉल पाहणार आहे. तर चला मग माझ्यासोबत.
कारण हा अवकाळी पाऊस हा चक्क मे महिन्यामध्ये आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हा अवकाळी पाऊस पूर्णपणे वडा नाले आणि ह्या आपली जी जमीन आहे, आपण जी कसलेली जमीन कसतो ती जमीन ती देखील पूर्णपणे पाण्यानं भरलेली आहे. बघू शकता तुम्ही खालच्या बाजूला, त्या बाजूला तिथं. तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे बघा.
मेची 24 तारीख आहे बघा आणि हा 24 तारखेचा पाठीमागचा नजारा.
पावसानं पूर्णपणे वातावरण एकदम जाम केलेलं आहे आणि या जाम वातावरणामध्ये आज आपण आता फिरायला आलेलो आहे. आणि माझ्याच पाठीमागं पाहू शकता, या बाजूला बघा हे बिब्बी गाव आणि ह्या खाली इथे ही सलतेवाडी, ताटेवाडी आणि वरती या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तोच आता आपल्याला चालू आहे का हे बघण्यासाठी आता तिथं जायचं आहे. पाहू शकता ढगांची चादर कशा पद्धतीनं या कड्यावर पूर्णपणे आच्छादन झालेलं आहे या. पण मित्रांनो, आता ज्या ठिकाणी उभा आहे ते बिब्बी गाव आणि पलीकडच्या बाजूला ह्या बाजूला आहे बिब्बी गाव आणि त्या बाजूला आहे मावशी गाव आणि पुढच्या बाजूला आहे ते बघा पाटण आहे. आणि हे जाणारी जी वाट आहे त्या ह्या वाटेला आम्ही पूर्वीपासून इकडे गुरं चारायला यायचो, तर ह्या वाटेला हा गाढव खडक म्हणलं जायचं. तर तुम्ही पाहू शकता, मी आता त्या बाजूला मी तिकडे घेऊन जातो पाटण, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचं आहे ते. हा वरून नजारा पाटणचा कसा दिसतो ते दाखवतो.
या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला सुंदर असा पक्ष्यांचा आवाज देखील आपल्याला कानावर ऐकू येतोय बघा. मंत्रमुग्ध करणारा हा पक्ष्यांचा आवाज घेत आम्ही खंडोई देवालयाच्या दिशेने निघालो.
मित्रांनो, आता वर जाऊन या धुक्यामध्ये आता आपल्याला हरवून जायचं आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, आपण मावशी गावातली आज गुजरवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर गुजरवाडी ही मावशीच्याच वरच्या बाजूला डोंगरामध्ये स्थित आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता श्री खंडोई देवीचं मंदिर या पाठीमागं आहे. तर ते आता मी तुम्हाला थोड्या वेळेस दाखवणार आहे आणि ते कशा पद्धतीची याची दिव्यता आहे आणि मंदिर कशा पद्धतीचं आहे ते तुम्हाला दाखवतो मी.
या मंदिराची वास्तू पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे आणि आसपासच्या गावातील भाविक भक्तांना पावणारी ही देवी, त्यामुळं ही खंडोई देवी भक्तांसाठी एक श्रद्धेचे स्थान मानले जाते. बघू शकता तुम्ही या देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची किती गर्दी आहे ते आपणाला पाहायला मिळत आहे.
या दादांची इथं गाडी अडकलेली आहे, तर ती जरा काढू लागायला त्यांना मदत करत आहे. बघू शकता तुम्ही पूर्णपणे या चिखलात फसलेले आहे. त्याला ते गाण्याला वगैरे तोडून आणून त्या घातल्या पाहिजे खाली, तेव्हा ते गाडी तिथनं निघल. पूर्ण चांगलीच फसले, चिखल वगैरे वाढायला लागणार ती टाकायला. गाण्याऱ्या पण इथं आता कमी. तर मित्रांनो असं पावसाचं वातावरण आहे, पूर्णपणे चिखल वगैरे जाम झालाय, त्याच्यामुळं गाड्या ह्या फसणार 100%. त्यामुळे गाडी मोठी कुठेही घालताना चांगल्या पद्धतीनं बघून घाला, जिथं फसणार नाही अशा ठिकाणी गाडी आपली पार्किंग करा. तर मित्रांनो मे महिन्याची ही 24 तारीख आणि 24 तारखेतला हा पाऊस बघू शकता तुम्ही, अवकाळी पाऊस. या पावसानं पूर्णपणे जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि त्याचा परिणाम शेतीची कामं बिमं सर्व थांबलेले आहेत, लोकांची भुईमुग तसेच मशागत देखील राहिलेली आहे. आणि ह्या उन्हाळ्यातला हा पाऊस चक्क मे महिन्याच्या 23 तारखेतला हा पाऊस बघणारी मला वाटतं ही पहिलीच पिढी असेल की जवळपास 7 ते 8 दिवस हा पाऊस लागून राहिलेला आहे कंटिन्यू मध्ये. आणि याचाच परिणाम की सगळं ओढं नालं नदी भरून निघालेले आहेत. आणि आपल्या सडावाघापुरावर आता आपण जाणार आहे त्या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला बघायचा आहे. हा उन्हाळ्यातला रिव्हर्स वॉटरफॉल बघणारी ही पिढी मला वाटतं ही पहिलीच पिढी असेल. मला आता वाटतंय की उन्हाळ्यातला आपण वॉटरफॉल बघणार आहे ती. इथून पुढच्या पिढीला हा उन्हाळ्यामध्ये हा असा दिवस असा क्षण बघायला मिळेल का नाही मला माहित नाही, त्याच्यामुळं मी आज तिकडे जात आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता उलटा धबधबा बघण्यासाठी कशी गर्दी झालेली आहे या ठिकाणी. इथं पहिल्यांदा तिकीट फाडून जायला लागत असेल, परंतु आता मेचा महिना चालू असल्यामुळे या ठिकाणी कोणी नाही. 20 रुपये शुल्क आहे बघा.
पठारावर ही काही तळी आहेत आणि हे भरल्यावरच रिव्हर्स वॉटरफॉल चालू होतो आणि ही भरून वाहतच आहेत, पण वाऱ्याचा वेग कमी असल्यामुळे पाणी हे रिव्हर्स फेकत आहे की नाही काय माहीत नाही, पण आपणास कड्यावरून खाली वाहणारा उलटा धबधबा बघायला तर मात्र मिळणारच आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे हा रिव्हर्स वॉटरफॉल. तर आता वारं कमी असल्यामुळे हा रिव्हर्स म्हणजे बॅक पाणी मारत नाही आता या ठिकाणी. तर बघू शकता तुम्ही पाठीमागच्या बाजूला वातावरण देखील बघू शकता कसं आहे ते. तर आता जवळच आपण आता पाण्याच्या ठिकाणी जातोय. चला. तर मित्रांनो, हा सडावाघापुरावरील मे महिन्यातील वॉटरफॉल तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ATM Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.